सायराबानो बशीर शेख यांना जुना मुकुंदनगरच्या चार गल्ल्यांमधून प्रचंड प्रतिसाद. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बशीर शेख यांच्या पत्नी सायराबानो बशीर शेख यांनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा उतरण्याची तयारी केली आहे. मागच्या निवडणुकीत त्यांना जवळपास 1000 मते मिळाली होती आणि त्या अनुभवाचा फायदा घेऊन यावेळेस त्यांचा जनसंपर्क अधिक प्रभावी पद्धतीनं सुरू झालाय. जुना मुकुंदनगरमधील चार महत्त्वाच्या गल्ल्यांमधून सायराबानो बशीर शेख यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. या गल्ल्यांमध्ये मोठा मतदार वर्ग असल्यामुळे त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. या प्रतिसादामुळे प्रभागातील राजकीय वातावरण अधिक तापलेले दिसत आहे. सध्या अंतर्गत यंत्रणा जोर पकडत असून समर्थक संघटना सक्रियतेने काम करत आहेत. प्रत्येक गल्ल्यातून घराघरात भेटीगाठी केल्या जात आहेत. नागरिकांना थेट संवाद साधण्यात येत आहे आणि त्यांच्या गरजा समजून त्यावर काम करण्याची हमी दिली जात आहे. मुकुंदनगरकरांचा उत्साही प्रतिसाद, जुना प्रभागातून मिळणारा पाठिंबा आणि अंतर्गत संघटनेची ताकद यामुळे सायराबानो बशीर शेख यांचे पुनरागमन निश्चितच लक्षवेधी ठरणार आहे. आगामी निवडणुकीत या चार गल्ल्यांमधील मतांचा निर्णायक प्रभाव राहील, अशी राजकीय विश्लेषकांचे मत आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.